जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व धार पवार यांनी पवार घराण्याची कुलदेवी गडकालिका माता हिला नमन करून मी आजची व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार, पवार घराण्यातील आठवे श्रीमंत सदाशिवराव पवार महाराज द्वितीय हे देवाचे आठवे महाराज होऊन गेले. त्यांचा आज स्मृतिदिन. त्यांचा जन्म तेरा ऑक्टोबर अठराशे सत्त्याऐंशी व मृत्यू दोन डिसेंबर एकोणीसशे त्रेचाळीस साली झाला. आणि अशा प्रकारे आपल्या कर्तृत्वानं घराण्याची परंपरा त्यांनी चालवली, त्यामध्ये भर घातली, लौकिक वाढवला. खरं म्हणजे देवास घराण्याची स्थापना झाली किंवा धार घराण्याची स्थापना झाली, त्यामागे पवार घराण्याचा फार मोठा पराक्रम आहे. मुळात पवार धार परमार किंवा धार पवार घराणं हे पूर्वी धारमधून भोज राजा या घराण्याचा प्रसिद्ध राजा होऊन गेला आणि त्याच्या काळाच्या नंतरच्या काळामध्ये हे घराणं नामशेष झालं उत्तरेकडे मध्य प्रदेशात आणि मग हे दक्षिणेकडे आले आणि पुढे स्वराज्यामध्ये सामील झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि धार पवार घराण्याच्या तलवारीला धार आली. त्यांनी पराक्रम करायला सुरुवात केला. साबुसिंग महाराजांच्यापासून सुरुवात झाली आणि अशा प्रकारे हे घराणं उत्तरोत्तर प्रगती करत गेलं. इसवी सन सतराशे तीन ते सतराशे सहा या छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये या घराण्याने माळवा म्हणजे मध्य प्रदेश वगैरे भागामध्ये अनेक स्वाऱ्या केल्या. उज्जैन, खरगोन, बऱ्हाणपूर इथं स्वाऱ्या करून मोगलांना हैराण करून सोडलं. आणि यामागे पवार घराण्यातील वीर होते काळोजी पवार, त्यांची मुलं, असे यांनी आपला दबदबा निर्माण केला उत्तर हिंदुस्थानमध्ये आणि विशेषतः मध्य प्रदेशामध्ये. सतराशे सदतीसमध्ये नर्मदा व चंबळ नदीचा प्रदेश हा मराठ्यांकडे आला, म्हणजे मराठ्यांनी त्यावरती कब्जा केला. असा पूर्व इतिहास त्याचा आपल्याला पाहायला मिळतो. त्यापूर्वी छत्रसाल बुंदेला याच्या मदतीसाठी जे लोक गेले होते त्यात पिलाजी जाधवराव बरोबर तुकोजीराव पवारही होते, दावलजी सूर्यवंशी होते, सोमवंशी होते. बंगसवर त्यांनी स्वारी करून बंगसचा पाडाव केला आणि छत्रसाल बुंदेलाचं राज्य वाचवलं. त्यावेळेस थोरले बाजीराव पेशव्याच्या नेतृत्वाखाली तुकोजीराव पवार लढत होते. छत्रपती शाहू महाराजांनी पुढे एक उत्तर या उत्तरखंडातील किंवा माळव्यामधील प्रदेशाची महालांची जेव्हा वाटणी केली तेव्हा इंदोर होळकरांकडे गेलं, ग्वाल्हेर शिंद्यांकडे गेलं आणि धार पवार जे मूळचे धारचे होते त्यांच्याकडे धार आणि देवाची गादी स्थापन झाली गेली, सुभेदारी त्यांना दिली आणि पुढे तेच ते तिकडचे राजे झाले. इसवी सन सतराशे सदतीसमध्ये बाजीराव पेशव्यांनी जेव्हा दिल्लीवर स्वारी केली होती त्यावेळेला तुकोजीराव पवार त्यांच्याबरोबर होते, त्यांनी मोठा पराक्रम केला अशी नोंद इतिहासामध्ये झालेली आहे. तेव्हा या देवाच्या ज्या गादी होती ती गादी जी स्थापन झाली पुढे किंवा आज जे आपण श्रीमंत सदाशिवराव महाराज यांच्या जीवनकार्याचा आढावा घेणार आहोत ते देवाचे आठवे महाराज, तर या गादीची स्थापना झाली ती तुकोजीराव पवार जे त्यामध्ये सामील होते, त्याचे वडील म्हणजे काळोजीराव पवार आणि त्यांचे पुत्र तुकोजी आणि जिवाजी यांनी या गादीची स्थापना केली. हिला धाकटी पाती म्हणतात, कारण धारची गादी ही थोरली पाती, अर्थात ही सर्व बुवाजी पवारांची मुलं. बुवाजी पवारांनी स्वराज्यासाठी खूप पराक्रम केला आणि मग धारला संभाजी पवार, उदाजी पवार, आनंदराव पवार या पवार घराण्यातील वीरांनी धारला गादी स्थापन केली. ती थोरली पाती आणि धाकटी पाती म्हणजे श्रीमंत सदाशिवराव महाराज पवार आठवे, ज्यांना कासेसाहेब महाराज पवार म्हणतात, त्यांची ही आठ त्यांची ही गादी. आणि यामध्ये जन्मलेले श्रीमंत सदाशिवराव पवार यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी मी इथं आज उपस्थित आहे. पूर्वपीठिका एवढ्यासाठी सांगितली की आत्तापर्यंत धार पवार घराण्याचा इतिहास अनेक वेळा मी आपल्या पुढे मांडलेला आहे, अनेक वीरांचा इतिहास आपल्या पुढे मांडला आणि आज मला आठवण करून देण्यात आली ती महेश महेशराव पवार आणि आमच्या गावातील तरुण इतिहास अभ्यासक आनंदा कांडगे यांनी आज व्हॉट्सअप ग्रुपमध्ये एक शेअर केलेला हा व्हिडिओ जो मी आज आपल्या पुढे मांडत आहे, त्याच्या पाठीमागे जी माहिती मिळाली ती या दोघांच्याकडून की आज महाराजांचा सदाशिवराव महाराज पवारांचा स्मृती दिन आहे आणि त्यामुळे मला चेतना मिळाली आणि हा आपल्या पुढे त्यांचा इतिहास मांडावा. तेव्हा थोडक्यात त्यांच्या पूर्वघराण्याची पूर्वपीठिका सांगितली मी आपल्याला. या महाराजांचं शिक्षण जे झालं ते स्थानिक व्हिक्टोरिया हायस्कूल देवासमध्ये झालं आणि Delhi college Indore, memory memo Mayo college Ajmer व इम्पेरियल कॅडेट कॉर्प्स डेहराडून येथे त्यांचं शिक्षण झालं. सन एकोणीसशे आठला ते मॅट्रिक झाल्यानंतर लिंकन इन लिंकन इन कॉलेजमधून बॅरिस्टर, इंग्लंडमध्ये ते बॅरिस्टर झाले, कायद्याच्या अभ्यासासाठी गेले आणि बॅरिस्टर होऊन परत आले. त्यांच्या पत्नी ज्या होत्या त्या महाराणी पार्वतीबाई या आंग्रे घराण्यातील. आंग्रे घराणं प्रसिद्ध घराणं म्हणून आपल्याला माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा नाविक दलाची स्थापना केली तेव्हा जे अनेक वीर पुढं नावलौकिकात चढले ते कान्होजी आंग्रे, तुळाजी आंग्रे वगैरे याच घराण्यातील महाराणी पार्वतीबाई होत्या. त्या बडोद्याच्या महाराणीच्या भाच्या होत्या आणि त्यांना एक पुत्र व दोन कन्या असे अपत्य झालेली दिसून येतात. इसवी सन एकोणीसशे आठ, एकोणीसशे तेरा, एकोणीसशे तीस, एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे अडतीस असा युरोप दौरा या महाराजांनी केला. ते उत्तम टेनिसपटू होते. एकोणीसशे सतरा मराठा एज्युकेशन कॉन्फरन्स, एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे तेहतीस कुर्मी क्षत्रिय कॉन्फरन्स आणि एकोणीसशे छत्तीस आयुर्वेदिक कॉन्फरन्सच्या अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. एकोणीसशे पंचवीस पुणे ग्रामीण मतदारसंघातून ते विधान परिषदेवर सदस्य झाले. अशा प्रकारे त्यांचा राजकीय वारसाबरोबरच सामाजिक वारसा आपल्याला दिसून येतो आणि त्यांचं कार्य असं सतत चाललेलं होतं. काळ ब्रिटिशांचा होता, इंग्रज सरकारचा काळ होता. सरकारचा अंकुश असताना सुद्धा कार्य करत राहणं आणि आपल्या प्रजेला सुखी कसं करता येईल याचा विचार ते करत राहिले आणि त्यामुळे त्यांनी आपलं कार्य चालू ठेवलं. एकोणीसशे छत्तीस चेंबर ऑफ प्रिन्सेसच्या स्थायी समिती सदस्यपदी त्यांची निवड झाली. मराठा एज्युकेशन सोटा सोसायटी व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक उभारण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. देवाच्या विकासासाठी त्यांनी नगरपंचायतीचं पुनर्जीवन केलं, प्रसूतिगृहाची स्थापना केली, प्रसूतिगृह उघडली आणि त्याचबरोबर व्यावसायिक शिक्षण सुरू केले. आपल्या राज्यामध्ये ग्राम उन्नतीच्या व्यापक कार्यक्रमाची पायाभरणी केली. याच वेळेला त्यांनी देवासमध्ये विविध आणि नामांकित इमारती उभारल्या, काही संस्था उभारल्या. लक्ष्मी भवन क्लब, सयाजीद्वार, मल्हार स्मृती मंदिर, जिवाजीराव टावर, महाराणी चिमणाबाई कन्याशाळा, माधवराव दरवाजा इमारत अशा प्रकारच्या भव्य इमारती आपल्या राज्यामध्ये उभारल्या. त्याचबरोबर शाळा काढून, कन्याशाळा काढून मुलींच्या शिक्षणाची सोय केली. आता युद्धात सैनिक मारले जायचे, त्यावेळेला ब्रिटिशाचा काळ होता आणि देवास संस्थांमधले जे सैनिक ब्रिटिशांच्या वतीने लढत होते किंवा सेना दलात होते, मारले गेल्यानंतर त्यांच्या सैनिकांच्या वारसदारांच्या देखरेखीखाली त्यांनी युद्ध समिती स्थापन केली आणि त्यांच्याकडे काही कर्तव्ये सोपवली. अंतर्गत सुरक्षिततेचे उपाय करणे आणि नागरिक रक्षक नोंदणी करणे अशा प्रकारचे कार्य त्यांनी आपल्या काळामध्ये करून घेतली. आता श्रीमंत सदाशिवराव पवार देवास यांनी आपल्या काळामध्ये अशा अनेक गोष्टी केल्या आणि त्यांचं निधन दोन डिसेंबर म्हणजे आजच्या दिवशी त्या काळामध्ये एकोणीसशे त्रेचाळीस साली झालं. तेव्हा एक आपल्या घराण्याची उज्ज्वल परंपरा, धार पवार घराण्याची उज्ज्वल परंपरा, हे घराणं मध्य प्रदेश माळव्यातून महाराष्ट्रामध्ये आलं. अल्लाउद्दीन खिलजीनं तेराशे पाचमध्ये अनेक रजपुतांचे राज्य उत्तरेकडे जिंकून घेतले आणि त्याचबरोबर धार आणि मांडवगड येथे असलेले पवारांचं पराक्रमी राज्यही नामशेष झालं. परंतु हे वीर हारले नाहीत, शूर होते, वीर होते. त्यांनी आपली संस्कृती, आपला स्वाभिमान आणि या देशामध्ये आपण इथले नागरिक आहोत, आपली सर्व संस्कृती जपली पाहिजे म्हणून ते दक्षिणेकडे सरकले आणि साबुसिंग महाराज पवार सुपा अहमदनगर जिल्ह्यात येऊन त्यांनी आपले ठाणं उभारलं आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांना अगोदर शहाजी महाराजांच्या बरोबर होते, नंतर शिवाजी महाराजांच्या बरोबर त्यांनी स्वराज्यासाठी महान कार्य केलं. त्यांचे पुत्र कृष्णाजी, कृष्णाजीचे पुत्र बुवाजी, रायाजी आणि केरोजी आणि त्यानंतर अखंड पवार घराण्याच्या वीरांची शृंखला सुरू झाली. ती सदाशिव महाराजापर्यंत येऊन पोहोचली. सदाशिव महाराज त्यावेळेला देश पारतंत्र्यात गेलेला होता, ब्रिटिशांचं राज्य होतं, तरीसुद्धा आपल्या परीनं ज्या प्रजेनं आपल्यावर प्रेम केलं त्या धार आणि देवाच्या संस्थानानं आणि तिथल्या अधिपतीनं नेहमीच आपल्या प्रजेची काळजी घेतली. त्यापैकी श्रीमंत सदाशिवराव पवार महाराज यांना पुण्यदिनाच्या निमित्ताने अभिवादन करून त्यांना मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.